आज दर्यापूर तहसीलदार यांना काँग्रेस शहराध्यक्ष आतिश शिरभाते यांच्या नेतृत्वात बाभळीमधील नागरिकांना बाभळी येथे स्वतंत्र तलाठी कार्यालय देण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. बाभळी येथील तलाठी कार्यालय हे साईनगर येथे असून ते कार्यालय बाभळीकरांना लांब पडत आहे. विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, अपंग नागरिकांना दैनंदिन जीवनातील आवश्यक असलेले दस्तऐवज व कागदपत्रे आवश्यक भासल्यास थेट साईनगर येथे धाव घ्यावी लागते. त्यामुळे येण्याजाण्याची दमछान, वेळेचा अपव्यय होत असल्याने बाभळीमधील नागरिकांना तहसीलदारांना निवेदन दिले. तरी वरील निवेदनात दखल घेऊन प्रशासनाने बाभळीमधील नागरिकांच्या सोयीस्कर सेवेसाठी कार्यालय बाभळीमध्ये उपलब्ध करून द्यावे, असे यावेळी तहसीलदार यांना सांगण्यात आले. निवेदन देतेवेळी अतिश शिरभाते, अस्लामभाई घानीवाले, अजय वसू, वसीमभाई, शहद नदीन, यश गोलईत, सागर काळे, जमीर खान, शेख अरीफ, प्रतीक कापसे, वैभव मालखेडे, जॉटी जयसिंगपुरे, गजानन गावंडे, प्रदीप सोनवणे, इंद्रजित देशमुख, जयेश उटाळे सह काँग्रेस पक्षाचे पदाधिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.